विराज.
एक मांड, इथं मांड.
झालं का? देव. ही बांगड्या घालते तुळशीला. आरसा. आता आपण तुळशी विवाहाची तयारी करतोय. तुळशीला एक अशा बांगड्या घातलेल्या आहेत, परत इथं मणी ओवून तिला ते घातलेले आहे ह्याच्यामध्ये. परत इथं आरसा, कंगवा सगळं तिथं ठेवलेलं आहे आपण त्याची पूजा करताना. आणि पूर्वीपासून जे आपले आपण शेतकरी राजा असल्यामुळं पूर्वीपासून आपल्याकडं जे उपलब्ध आहेत म्हणजे बोरं, चिंचा, कवठं, परत हे चक्कू येतं, सीताफळं आणि जे आपल्याकडं फुलं आहेत ही जे आपल्याकडं आता सध्या फुलं असतात ती आपण फुलं म्हणजे साध्या पद्धतीने पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे. तुळशीचा विवाह असल्यामुळे आपण जसं नवरीला सजवतो तसं तुळशीला आपण सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे देवबाप्पाची, ती आता इथं मांडायची, देवाची बी पूजा करून घ्यायची. आता आपण देवीची वटी भरूया. वेळा वटी भरून घ्यायची. हळकुंड, सुपारी, खोबरं, बदाम, खारीक असं प्रकारचे आपण देवीची वटी भरून घेतली. कलरच्या अक्षदा तयार केले तांदूळाच्या. देवबाप्पाची पूजा केली. शिवाची पूर्ण तयारी झालेली आहे. सर्वांनी लग्नाला या.
चला, लग्नाला सुरुवात करायची का?
हो.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मृडनं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजन संस्थिते गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समयो साधा समीपयसे वाग्वादान करा प्रल्हाद घटिका संपूर्ण आली असे. दोपक्षी कुलदैवता वधवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा वामंगे रुक्माई दिश दिव्य शोभा कुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय.
आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी हितने नती कोण अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा प्रगट गृह बोले विश्वब्रह्माची केले नाम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा. आरती तुकारामा. घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिल रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणेन. त्वमेव माता.
त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा बुद्ध्यात्मना तु प्रकृति करोमि यज्ञ सकल परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया.
ए, त्याला लावतो. अरे मी खाली जाईल.
मम्मी, इकडे ना बघ की वर रॉकेट कसं जातंय. ही आम्हाला रॉकेट.